नमस्कार, Suman's Kitchen मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साधी आणि सोपी अजिबात कडू न होणारी कारल्याची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी पाव किलो कारली घेतलेली आहे. कारली एकदम स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ही कारली एकदम कोवळी आहे. आता इथे मी हिरवी कारली घेतलेली आहे. तुम्हाला जर सफेद कारली भेटली तर तीसुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ह्या कारल्याच्या आपल्याला चकत्या करून घ्यायच्या आहे. पुढचा आणि मागचा भाग कट करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चकत्या करायच्या आहे. खूपही पातळ करायच्या नाही आणि खूपही जाड करायच्या नाही. बघा, अशा पद्धतीने आपल्याला ह्या चकत्या करून घ्यायच्या आहे. तर इथे मी सगळी कारली ही अशा पद्धतीने कट करून घेतलेली आहे. आता काय करायचं, आपल्याला एक कुकरचा डब्बा घ्यायचा आणि त्या डब्यामध्ये आपल्याला सगळ्या फोडी घालून घ्यायच्या आहे. आता तुम्हाला जर बिया आवडत नसतील तर तुम्ही बिया यातल्या काढून टाकायच्या आहे. खूप जर निब्बार कारला असेल त्यामध्ये कडक बिया असतात, त्या तुम्ही काढून टाकायच्या आहे आणि आवडत असतील तर ठेवल्या तरी चालतील. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस आणि त्यानंतर घालायचा आहे आपल्याला मीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ही पद्धत माझ्या आईची आहे. माझी आई खूप वेगवेगळ्या पद्धतीने कारल्याच्या भाजी करते. आता याआधीसुद्धा मी किसून कारल्याची भाजी कशी बनवायची, कारलं फ्राय कसं बनवायचं त्याचीसुद्धा रेसिपी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. अजूनपर्यंत माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर आता आपण मीठ आणि लिंबाचा रस ह्या फोडींना सगळा चोळून घेतलेला आहे. आता दहा मिनिटांसाठी आपण हे बाजूला ठेवू. आता कारल्याच्या भाजीसाठी आपल्याला वाटण तयार करायचं आहे. इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घेतलेलं आहे दोन चमचे किसलेलं सुकं खोबरं, त्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि सात ते आठ लसूण पाकळ्या. हे आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. जाडसर वाटून घ्यायचं आहे, खूपही बारीक वाटायचं नाही. तर इथे दहा मिनिटे झालेले आहे आणि कारलं इथे लिंबाच्या रसात आणि मिठात छान असं मुरलेलं आहे. यामुळे काय होतं, कारल्याचा कडवटपणा हा कमी होतो. खूपही होत नाही पण थोडासा कमी होतो. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि स्वच्छ असं हे धुवून घ्यायचं आहे. आता आपल्याला भाजी बनवायची, त्यासाठी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्यामध्ये घालायचं आहे आपल्याला चार चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं, पण कारल्याच्या भाजीला थोडंसं तेल जास्त घातलं ना तर तेलामुळे सुद्धा भाजी ही कडू होत नाही.
आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला इथे चिमूटभर हिंग आणि त्यानंतर घालायचं आहे अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि यातच घालायचं आहे काही कढीपत्त्याची पाने. आता हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे फुलेपर्यंत. आता जिरं मोहरी छान असं फुललेलं आहे, यामध्येच घालायचं आहे आपण जे वाटण तयार केलेलं ते सगळं यामध्ये घालायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. चला तर वाटण इथे आपलं परतून झालेलं आहे. यामध्येच घालायचे आहे आपल्याला पाव चमचा हळद. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपण ज्या फोडी धुवून घेतलेल्या त्या सगळ्या यामध्ये आपल्याला घालायच्या आहे आणि ह्या सगळ्या आपल्याला ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायच्या आहे. तर इथे कारलं आपण दोन ते तीन मिनिटे छान असं परतून घेतलेलं आहे आणि जे वाटण आहे ते सगळं याला कोट झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले घालायचे आहे. तर इथे मी एक चमचा मिरची पावडर घेतलेली, त्यानंतर एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धना पावडर. धना पावडरची सुद्धा रेसिपी मी चॅनलवर दिलेली आहे, तिथे तुम्ही बघू शकता. आणि यामध्येच आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं मीठ, कारण आपण ज्यावेळेस कारलं मुरवायला ठेवलं त्यावेळेससुद्धा मीठ घातलेलं आहे, तेव्हा बेतानेच घालायचं आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे. तर इथे आपण सगळा मसाला हा कारल्याच्या फोडींना लागेल अशा पद्धतीने आपण परतून घेतलेला आहे, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला इथे अर्ध्या लिंबाचा रस, त्यानंतर घालायचा आहे इथे एक चमचाभर गूळ. आता गूळ तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरीही चालेल. आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला दोन ते तीन चमचे फक्त पाणी. एकदा मिक्स करून घेऊ. आता गूळ, लिंबाचा रस, पाणी घातल्यानंतर सगळं हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आणि मंद गॅसवर आपल्याला पाच ते सात मिनिटासाठी हे कारलं शिजवून घ्यायचं आहे, कारण आपण एकदम पातळ फोडी केलेली आहे त्यामुळे त्या पटकन शिजतात आणि महत्त्वाचं म्हणजे ताजी कारली आहे आणि ताजी कारली शिजण्यासाठी फारसा वेळ लागत नाही. आता आपण हे कारलं शिजवून घेऊ, पण अधूनमधून याला मिक्स करत राहायचं आहे. इथे पाच ते सात मिनिटे झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता अधूनमधून मी हे हलवून घेतलेलं आणि कारलं असं पटकन शिजलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. छान असं कारलं हे पटकन वाफेवर शिजलेलं आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला दोन चमचे शेंगदाण्याचा कूट, अगदी जाडसर कूट करायचा त्यामुळे छान लागतं. आणि यामध्येच घालायची आहे अगदी थोडीशी कोथिंबीर. आता हे सगळं मिक्स करून घेऊ.
अतिशय सोपी पद्धत आहे आणि हे कारलं अजिबात कडू होत नाही. माझ्या पद्धतीने तुम्ही सोप्या पद्धतीने हे कारलं नक्की करून बघा. तर बघा, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपली भाजी ही खाण्यासाठी तयार आहे. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही भाजी ही नक्की करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की भाजी कशी झाली ते. आणि खायला तर अतिशय चवदार आहे. तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता, डब्याला नेऊ शकता, कोणी पाहुणे मंडळी आली तर त्यांच्यासाठी सुद्धा बनवू शकता. अजिबात कडू होत नाही. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही कडू न होणारी कारल्याची भाजी जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.